उमेदवारी देखील.
निवडणूक आपली 20 तारखेला होणार आहे. अगोदर 2 तारखेला होणार होती. निवडणूक वाढवण्याचं किंवा लांबणीवर टाकण्याचं कारण एकच आहे की ज्या ज्या ठिकाणी अपीलमध्ये उमेदवार गेलेले आहेत त्यांना प्रचाराला वेळ कमी मिळाला किंवा मागे घ्यायला त्यांना वेळ कमी मिळाला, म्हणून ही निवडणूक लांबलेली आहे. त्याचं आम्ही आता स्वागतच करायला पाहिजे. सगळ्यांसाठी तो निर्णय आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की बाबा 2 तारखेलाच व्हायला पाहिजे किंवा 20 तारखेलाच पाहिजे. जे निवडणूक आयोगाने ते आदेश दिलेले आहे त्यानुसार निवडणूक लांबलेली आहे. काही ठिकाणी असा हे होतंय की बाबा खरे काही जणांना दुःख होतं की प्रचारामध्ये जर असं हे आलेलं आहे, व्यत्यय आलेला आहे. पण तसं काहीच नसतं. लोकांनी मत ठरवलेलं असतं कोणाला द्यायचं काय नाही ते. त्याच्यामुळे तेवढा काही फरक पडणार नाही. जरी 20 तारखेला निवडणूक असेल तरी आमचे जे मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही जाणार आहोत की बाबा वसमतचा विकास कसा होईल. वसमतला तेच तेच उमेदवार जे द्यायले, तुम्ही बलाढ्य म्हणताय, परंतु तेच तेच उमेदवार आहेत. एकच उमेदवार जो अपक्ष आहे, माझी पत्नी सौ सविता क्यातमवार, ही एकच उमेदवार आम्ही बदललेला आहे. बाकी त्यांचे तेच उमेदवार आहेत जे पहिले अध्यक्ष होते, नगरसेवक होते. आताही बघा तुम्ही, नगराध्यक्षाचे अपक्षाचे उमेदवार सौ सविता क्यातमवार हे एकच उमेदवार असे आहेत की ते खाली नगरसेवकाला उभे नाही आहेत. हे तिन्ही जे उमेदवार आहेत ते खाली नगरसेवकाला उभे आहेत, त्यांचे नातेवाईक कोणतरी उभे आहेत. म्हणजे ह्यांना हे लक्षात येत नाही, सत्ता पाहिजे कशाला? सत्ता आम्हाला पाहिजे की जनतेची सेवा करायची. ह्यांना कसं आहे की त्यांच्या घरामध्ये सत्ता पाहिजे, हे चुकीचं आहे.
सर, आता 10 तारखे
माघारीचा प्रश्न कुठे येतोय? तुम्हाला मी पहिलेच सांगितलेला आहे, तो तो मुद्दा टळून गेलेला आहे. आपली निवडणूक लागली होती, ती फक्त पुढे ढकललेली आहे. त्याच्यामुळे तो मुद्दा येत नाही. वरिष्ठांचाही दबाव, वरिष्ठ कसं काय दबाव टाकू शकतात आपल्यावर? सांगितलं ना, पहिल्यांदा पूर्ण महाराष्ट्रामध्ये वसमतची नळपट्टी माफ करणारी अपक्ष उमेदवार सौ सविता क्यातमवार, नळपट्टी पूर्ण माफ. नंबर 2, पाणी पुरवठा सुरळीत, एक दिवसाआड किंवा दररोज पाणी पुरवठा. नंबर 3, वसमतचा पूर्ण कचरा आम्ही साफ करणार. नंबर 4, घरकुल योजना, जे काही लोकांना इथं घरकुल काही मिळाले नाही आहे ते कारणास्तव की त्यांचे भूखंडाचं किंवा त्यांना जे प्लॉट नव्हते त्याच्यामुळे मिळाले नाही, तो एक प्रश्न आम्ही सोडवणार. आणि नंबर 4, नगरपालिकेचा कारभार पारदर्शकता राहील. आता आमचा दर दिवशी आजपासूनच, आज मी तुम्हाला 1 नंबर वार्डमध्ये दिसेल. तुम्ही जे म्हणालेत ना प्रचाराची गती मंदी झाली, आमची गती मंद झालेली नाही, आम्ही वार्डमध्ये फिरतच आहोत. तर आता दररोज आम्ही 2 सभा घेणार, कॉर्नर सभा, प्रत्येक वार्डमध्ये 2, असं एक वार्ड म्हणजे 15 आमचे वार्ड असे होऊन जातील, म्हणजे 15 दिवसा.
पाटील वसमतकर. मित्रांनो, या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सौ सविता डॉक्टर मारुती क्यातमवार ह्या अपक्ष कब्बशी या चिन्हावरती लढत आहेत, याचा आम्हाला मनस्वी आनंदच आहे. कारण काय आहे की या वसमत तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थानं या वसमत तालुक्याला एक सुशिक्षित, सुसंस्कृत, चांगला माणूस मिळणं गरजेचं आहे, स्वच्छ प्रतिमेचा माणूस मिळणं गरजेचं आहे आणि ती स्वच्छ प्रतिमा साहेबांकडे आहे. आणि जनतेमधून एक चीड आहे की साहेबांना भाजपवाल्यांनी टाळलं, साहेबांना दुसऱ्या पक्षांनी टाळलं, म्हणून एक जनतेनं मनावर घेतलेली ही निवडणूक आहे की साहेबांबद्दल जनतेच्या मनामध्ये आता संवेदना निर्माण झालेली आहे की साहेबांवरती अन्याय झालेला आहे आणि म्हणून जनता पेटून उठलेली आहे. आणि येणाऱ्या 21 तारखेला निश्चितपणानं साहेबांचा विजय होईल. आणि साहेबांचं एक गोष्ट लक्षात घ्या की साहेबांचं एक व्हिजन आहे, व्हिजन की हा
माझ्या मतदार बंधू आणि भगिनीनो, माझ्या माता बहिणीनो, माझ्या भावांनो, मला एक आपल्याला नम्र विनंती करायची आहे. आपल्या वसमत नगरपालिकेचा कारभार पाहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अपेक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, जेव्हा तुमचे विचार बदलतील तेव्हा तुमचं सर्व काही बदलल्या जाईल. म्हणून नगरपालिकेचा जर बदल करायचा असेल त्या ठिकाणी स्वच्छ प्रशासन, स्वच्छ कचरामुक्त, स्वच्छ नगरपालिका, आरोग्यमुक्त, डॉक्टर ख्यातमवार साहेब MRI, ECG, CT scan व इतरत्र जे काही सेवा आरोग्याच्या असतील ते डॉक्टर ख्यातमवार साहेब देऊ शकतात. आणि यापूर्वीसुद्धा गेल्या 20-25 वर्षापासून डॉक्टर साहेबांनी सर्व समाजाला, सर्व घटकांना न्याय दिलेला आहे आणि आरोग्याचं योगदान केलेलं आहे. त्या ठिकाणी दुसरी गोष्ट, करोनाच्या काळातसुद्धा साहेबांनी बऱ्याच पेशंटला, बऱ्याच जनतेतल्या घटकांना मदत केलेली आहे आणि त्यांचा जीव वाचवलेला आहे. या शहरामध्ये दुसऱ्या कुठल्याही डॉक्टरना मदत केलेली नाही, पण मी ठामपणे सांगतो की डॉक्टर ख्यातमवार साहेबांनी सर्वसामान्यांना, सर्व जनतेना घेऊन, विश्वास देऊन, दिलासा देऊन त्यांनी मदत केलेली आहे आणि असं योगदान.